नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपल्याला कोल्हापूरला पाहायला मिळत आहेत 450 रुपये. त्याच खालोखाल औरंगाबादला देखील 450, तर मुंबईला 650, तर कुर्डवाडीला 225 रुपये, मंगळवेढ्याला 650 रुपये, तर कराडला 600 रुपये. त्याच खालोखाल सोलापूरला देखील 400 रुपये, तर येवल्याला 450, येवला अंदरसूलला या ठिकाणी 450 रुपये लाल कांद्यासाठी, तर धुळ्याला लाल कांदा 540, तर लासलगावला लाल 450, लासलगाव नेपाळला लाल 470, तर जळगावला लाल 350 रुपये, तर नागपूरला लाल 725, तर राहुरी बाबोरीला 400 रुपये, मनमाडला 410 रुपये, तर पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटला 400 रुपये, तर यावलला 510, देवळाला लाल कांदा 575, अमरावतीला या ठिकाणी 850 रुपये, पुण्याला 450, तर पुणे खडकीला 550, पुणे पिंपरीला 700 रुपये, तर पुणे मांजरीला 400 रुपये, पुणे मोशीला 450, तर वाईला देखील 350. त्याच खालोखाल शेवगावला नंबर 1 कांदा 500 रुपये, शेवगावला नंबर 2 400, नंबर 3 कांदा 200 रुपये, तर जळगावला पांढरा कांदा 450, तर नागपूरला पांढरा कांदा 825 रुपये, तर पिंपळगाव बसवंतला पळ कांदा 475, मनमाडला उन्हाळी 625, तर पिंपळगाव बसवंतला उन्हाळी 680, तर पिंपळगाव बसवंत सायखेड्याला उन्हाळी 580, तर वैजापूरला उन्हाळी 550, देवळाला उन्हाळी 650. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे ठराविक बाजार समित्यांचे बाजारभाव. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.